चविष्ट, चमचमीत, झणझणीत आणि गावरान पद्धतीने बनवलेली डाळ आणि शेवग्याच्या शेंगाची पातळ भाजी आज बनवूया. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर जर खाल्ली की नाही, चव तुम्ही आयुष्यात विसरणार नाही, एवढी चविष्ट लागते. तर मी ही 2 शेंगा आणलेल्या बाजारातून, 10 रुपयाला 2 मिळालेल्या मला. ह्या स्वच्छ धुवून घेतले आणि चिरून घेतले. त्या कशा चिरायच्या त्या बघा, ह्याच्या वरच्या ज्या शिरा आहेत त्या का नाही त्या काढून घ्यायच्या त्या, म्हणजे काय होईल, लगेच शेवग्याची शेंग शिजल आणि ह्याच्यामध्ये रस्सा सगळा मुरेल. तर ह्या पाण्यामध्ये ठेवायच्या त्या कट करून. गॅस पेटवून घेतला, त्यावरती एक कढई ठेवलेली. कढई चांगली गरम करून घ्यायची. कढई चांगली छान तापल्यानंतरच ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे 2 चमचे. तेल गरम झालं की ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकल्या, अर्धा चमचा जिरं टाकलं. हे चांगलं भाजून घेतलं की ह्यामध्ये एक 2-3 लसणाच्या पाकळ्या मी ठेचलेल्या होत्या त्या टाकून घेतल्या. त्या पण चांगल्या भाजूनच घ्यायच्या त्या. नंतर ह्यामध्ये थोडीशी धनेपूड, थोडीशी हळद टाकायची. त्याच्यानंतर ह्या तेलामध्येच आपल्याला तुरीची डाळ टाकून घ्यायची. ही देशी तुरीची डाळ आहे, त्यामुळं कालवण एकदम चविष्ट होते. ह्यामध्येच 2 चमचे मी आपल्या घरचं जे लाल तिखटचा मसाला असतो तो टाकून घेतलाय आणि शेंगा टाकलेल्या आहेत त्या धुवून घेतलेल्या आहे. आणि ह्याच्यामध्येच एखाद मिनिट आपल्याला अशाच परतवून घ्यायचे शेवग्याच्या शेंगा. एखाद मिनिट परतल्यानंतर यामध्ये आता जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया आणि हे पण असंच तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्यात आधी. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मसाल्यामध्ये शेवग्याची शेंग चांगली कोटिंग होऊन एखाद मिनिट भाजली की मग ह्यामध्ये कोमट केलेलं पाणी टाकून घेऊया. कोमट पाणी ह्याच्यासाठी टाकायचं कारण ह्याला तर्री छान येते. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि ह्याला छान अशी उकळी आणून द्यायची. छान अशी उकळी खळखळ आली की मग मंद आचेवरती एक 10 मिनिटांसाठी शिजवायला ठेवून द्यायचे. 10 मिनिटांनंतर बघू शकता कालवण निम्म झालेलं आहे आटून आणि शेवग्याची शेंग पण शिजलेली आहे. आणि भाकरीबरोबर तुम्ही चुरून खावा, एकदम गावरान पद्धतीने केलेला रस्सा आहे हा. तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू अशाच नवीन आणि छान छान सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा.